पत्रकार दिनानिमित्त तामसा पोलीस स्टेशन व ग्रामपंचायत वतीने पत्रकारांचा सत्कार संपन्न. हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेले तामसा शहरात पत्रकार दिनाचे औचित्य साधून तामसा शहरातील पत्रकार बंधू यांचा सत्कार करण्यात आला. प्रथमतः आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. नंतर त्यांच्या जीवनचरित्र मनोगत संजय राहुलवार, गौतम कदम, संतोष डवरे यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन तामसा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलताई शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी नरोटे व ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामविकास अधिकारी शंकर आलेवाड व तामसा नगरीचे सरपंच आनंदराव घंटलवार पाटील यांनी केले होते. तसेच तामसा पत्रकार भवन मध्येही पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार संजय राऊलवार, देवबा डोरले, अरविंद हुंडेकर, गौतम कदम, संतोष डवरे, नंदू सोनमनकर, तुपकरी सर, दहीभाटे सर, दीपक देशमुख, शशिकांत धानोरकर, अर्जुन जोशी, नंदू डावरे, बलुरे सर, भगवान शेळके, महेंद्र धोंगडे, गजानन जिद्देवार, प्रशांत खंदारे, मारुती काकडे, विकी मेहेत्रे, तामसा परिसरात सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते.
त्याबद्दल आभार व्यक्त करतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की जसं राहुल साहेब म्हणाले, आमचे बंधू म्हणाले कदम साहेब, खरंच लोकशाहीला जर टिकून जर ठेवायचं असेल तर पत्रकार आणि पोलीस यांचं नातं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून या माध्यमातून या राहुल साहेब म्हटले की दोन्ही एकत्र येत नाही, परंतु जर आपण जर ठरवलं मॅडम आणि आपण पत्रकार बांधवांना जर ठरवलं, एक नवक्रांती झाल्याशिवाय नक्कीच होणार नाही. आणि या प्रसंगी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो की हे लोकशाहीचे दोन्ही जे चाकं आहेत ते मिळून मिसळून चालून समाजाचा विकासात नक्कीच हातभार लावतो. आम्हाला बोलवलं, त्या ठिकाणी आमचा यथोचित मानसन्मान केला, त्याबद्दल सर्व पत्रकार.